अंतरवाली टेंभी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना या गावात पावसाने मानले थैमान. अनेक नाल्या, वड्यांना, नद्यांना महापूर आल्यामुळे अनेक नदीकाठच्या गावकऱ्यांना सतर्कतेचा इशारा. घनसावंगी तालुक्यातील जोगलादेवी येथील गोदावरी नदीवरील उच्च पातळीवर बंधाऱ्याचे 3 दरवाजे रोजी उघडण्यात आले होते. गेट क्रमांक 7 आणि 10 पूर्णपणे उचलून नदीपात्रात एकूण 20,074 क्युसेस पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. त्यामुळे गोदावरी नदीकाठ गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. सध्या जोगलादेवी बंधाऱ्याने पाणी पातळी 415 मीटर असून पाण्याची उच्च क्षमता मीटर, एकूण क्षमता 93% इतका साठा उपलब्ध आहे. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर येथील पाणीसाठा मोठ्या प्रमाणात वाढल्याने विसर्ग सुरू करण्यात आला आहे. पाण्याचा विसर्ग नियंत्रित पद्धतीने केला जात असून प्रशासन सतत परिस्थितीमुळे लक्ष ठेवून आहे. बंधाऱ्याचे दरवाजे उघडल्यामुळे गोदावरी नदीपात्रातील प्रवाहात वेगाने वाढ झाली आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांमधील नागरिकांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. नागरिकांनी नदीपात्राजवळ जाणे टाळण्यासाठी शेतीत वापरण्यात येणारी साधने व जनावरे नदीपात्रातून सुरक्षित स्थळी हलवावीत असे आवाहन करण्यात आले आहे. नदीपात्रातील प्रवाह वेगवान झाल्यामुळे पूर परिस्थिती उद्भवू नये यासाठी स्थानिक प्रशासन व आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सज्ज ठेवण्यात आले आहे. महसूल विभाग, ग्रामपंचायत, पोलीस यंत्रणा यांना आवश्यक ते निर्देश देण्यात आले आहे. दरवाजातून किती विसर्ग करायचा याबाबत सिंचन विभागाकडून वेळोवेळी आढावा घेतला जात आहे. दरवर्षी पावसाळ्यात पाण्याचा मोठा साठा उचलल्यानंतर जोगलादेवी उच्च पातळी बंधाऱ्याचे दरवाजे टप्प्याटप्प्याने उघडण्यात येत आहे. या बंधाऱ्यामुळे घनसावंगी परिसरातील शेतीला सिंचन मिळते, तसेच पिण्याच्या पाण्याचा मोठा स्रोत उपलब्ध होतो. मात्र दरवाजे उघडले जात गोदावरी नदीपात्रातील पाण्याचा प्रवाह वेगाने होत आहे आणि काही वेळा पूरपरिस्थिती निर्माण होते.